चला माझ्या लाडक्या भाचा लाडूच्या वाढदिवसाला डोंबिवलीला. तर चला मग मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण चाललो आहे डोंबिवलीला लाडूच्या वाढदिवसाला. बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, साल के दिन हो पचास हजार. Happy birthday to you Dhairya Ladu, happy birthday to you. तर इकडं आपलं मस्त पनीरची भाजी झालेली आहे, मस्त जेवण झालेलं आहे आणि पाहू शकता आपण सगळ्यांनी ओवाळून घेत आहे. ही माझी बहीण आहे आणि बहिणीचा मुलगा धैर्य. तर आईचा पहिला मान असतो आपल्या मुलाला ओवाळून घ्यायचा, त्यानंतर माझा आणि मग बाकीचे आले, सगळे ओवाळून घेतले त्याला, त्याला आशीर्वाद वगैरे दिले. तर बघा आमचा लाडू, आमच्या सगळ्यांची नजर होती लाडूवर आणि लाडूची नजर होती त्याच्या केकवर. त्याला असं झालं की कधी केक कापणार आणि कधी मी खाणार. तो तो सारखा सारखा केक कापायला मागत होता आणि इकडं आम्ही त्याला बघून हसत होतो. तर जसं की प नवऱ्याची नजर नवरीवर असती तसं ह्या बाळाची नजर त्या केकवर. तर बघा शेवटी त्यांनी आपली जिद पूर्ण केलीच आणि शेवटी तो चिक किचनमध्येच राहिला केक खाण्यासाठी. तो बघा कसा केक खातोय. तर इथं आपला वाढदिवस झालेला आहे आणि माझी तयारी आपल्या घरी जायची चेंबूरला. तर चला मग व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.